नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधारकार्ड धारकांसाठी आत्ताची एक मोठी व महत्त्वाची बातमी देणार आहोत. जर का तुम्ही हे आधार कार्ड संबंधित काम लवकर केले नाहीत तर तुम्हाला आधार संबंधित अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. मित्रांनो, याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. आधार कार्ड आजच्या या आधुनिक काळात आपल्यासाठी एक महत्त्वाचे कागदपत्र बनले आहे. प्रत्येक कामासाठी सरकारी असो किंवा खाजगी, सर्वात प्रथम आधार कार्ड विचारले जाते. त्याबरोबरच विविध सरकारी योजनांचा लाभ जसे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, पी एम किसान योजना, त्याबरोबरच केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड हे बंधनकारक आहे. जर का तुमच्याकडे आधार कार्ड नसल्यास किंवा ते आधार कार्ड अपडेट नसल्यास तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे हे आधार कार्ड नेहमी अपडेट आणि दुरुस्त असणे गरजेचे आहे, कारण की आधार कार्डमध्ये तुमची संपूर्ण माहिती असते. यामध्ये तुमच्या बायोमेट्रिक्स डाटापासून ते तुमचे डेमोग्राफिक डाटा सर्व काही नोंदविलेला आहे. यामुळे या आधार कार्डला नेहमी अपडेट ठेवणे गरजेचे आहे. त्याबरोबरच सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आणि इतर महत्त्वाच्या कामांसाठी आधार कार्डमध्ये हे दोन गोष्टी नेहमी अपडेट असणे आवश्यक आहे. ते म्हणजे पी ओ आय आणि पी ओ ए. यात पी ओ आय म्हणजे प्रूफ ऑफ आयडेंटिटी, ओळखीचा पुरावा, आणि पी ओ ए म्हणजेच प्रूफ ऑफ ॲड्रेस अर्थात पत्त्याचा पुरावा. जर का हे दोन कागदपत्र तुमच्या आधार कार्डमध्ये अपडेट नसल्यास तुम्हाला अनेक अडचणी येऊ शकतात. आणि जर का तुम्ही दहा वर्षापासून एकदाही तुमच्या आधार कार्डला अपडेट केले नसेल तर ते आधार कार्ड अपडेट करून घेणे बंधनकारक आहे. त्याच पार्श्वभूमीवर U I D A I म्हणजेच आधार कार्ड जारी करणाऱ्या सरकारी संस्थेने आधार कार्ड मोफत अपडेट करून घेण्याची सुविधा सुरू केलेली होती. आता ही सुविधा चार दिवसांमध्ये बंद होणार आहे. म्हणजेच हे मोफत आधार कार्ड अपडेट करून घेण्याची शेवटची तारीख चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस ही आहे. या तारखेपर्यंत तुम्ही तुमचे आधार कार्ड मोफत म्हणजेच फ्रीमध्ये अपडेट करून घेऊ शकता. यासाठी तुम्हाला एकही रुपया देण्याची गरज नाही. महत्त्वाचे म्हणजे यू I D I ने दिलेल्या माहितीनुसार ही मोफत म्हणजेच free Aadhaar card update करण्याची सुविधा तुम्हाला यू I D आयच्या अधिकृत portal my Aadhaar dot U I D I dot G O V dot इनवरच मिळणार आहे. जर का तुम्ही ऑफलाईन पोस्ट ऑफिसमध्ये किंवा आधार केंद्रावर जाऊन हे आधार कार्ड अपडेट केल्यास तुम्हाला पन्नास ते शंभर रुपये फी भरावी लागणार आहे. तरीही मित्रांनो, तुमचे आधार कार्ड जर का बऱ्याच काळापासून अपडेट केलेले नसल्यास हे काम लवकरात लवकर करून घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.